नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर, ज्याचे नाव आहे FactHealthHacks twenty four. आज आपण एक महत्त्वाचा विषय चर्चेला घेऊन आलो आहोत, तो म्हणजे झोपेचे महत्त्व आणि झोपेच्या कमतरतेचे परिणाम. झोप ही आपल्यासाठी नेहमीच एक स्वाभाविक प्रक्रिया वाटत आली आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, योग्य झोप मिळाली नाही तर तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर किती मोठा परिणाम होतो ते. झोप म्हणजे फक्त डोळे मिटून राहणे नाही, ती आपल्यासाठी ऊर्ज ऊर्जा पुनर्संचयित करणारी आणि शरीरातील विविध प्रणाली सुदृढ करणारी एक जीवनावश्यक प्रक्रिया आहे. झोपेमुळे आपल्या शरीरात आणि मेंदूमध्ये काय घडते ते पाहूयात. झोपेमध्ये आपल्या मेंदूतील जुनी माहिती वर्गीकृत होते, नवीन शिकलेली गोष्टी पक्क्या होतात आणि हार्मोनल संतुलन राखले जाते. शरीरातील पेशी दुरुस्त होतात, हृदय आणि इतर अवयवांची कार्यक्षमता सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. झोपेचे महत्त्व. एक, मेंदूची कार्यक्षमता सुधारते. चांगली झोप स्मरणशक्ती वाढवते आणि निर्णय क्षमता सुधारते. दोन, शारीरिक आरोग्य टिकवते, रक्तदाब नियंत्रित ठेवते, हृदयाला निरोगी ठेवते. तीन, मानसिक आरोग्य सुधारते, ताणतणाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. चार, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, शरीराला संक्रमणांपासून लढण्याची ताकद मिळते. पाच, त्वचेला ताजेतवाने बनवते. चांगली झोप म्हणजेच नैसर्गिक त्वचेचा ग्लो. पण जर आपण झोपेची उपेक्षा केली तर परिणाम गंभीर होऊ शकतात. झोपेची कमतरता म्हणजे आपल्या अनेक आरोग्यविषयक समस्यांना आमंत्रण देणे. ते म्हणजे एक, थकवा आणि चिडचिड. सतत थकवा जाणवतो आणि चिडचिड होते. दोन, स्मरणशक्ती कमजोर होते, एकाग्रता कमी होऊन कामगिरीवर परिणाम होतो. तीन, हृदयविकाराचा धोका. कमी झोप हृदयरोग आणि उच्च रक्तदाबासाठी प्रमुख कारण ठरते. चार, वजन वाढ आणि मधुमेहाचा धोका. झोप कमी असल्याने भूक वाढवणारे हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतात. पाच, नैस मानसिक आजार, नैराश्य, चिंता आणि मानसिक आरोग्याच्या इतर समस्या उद्भवतात. झोपेची कमतरता टाळण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. एक, रोज ठराविक वेळी झोपा आणि उठा. दोन, झोपण्यापूर्वी मोबाईल किंवा स्क्रीनचा वापर टाळा. तीन, झोपण्याआधी हलका व्यायाम किंवा ध्यान करा. चार, झोपेच्या जागेचे वातावरण शांत आणि आरामदायक ठेवा. पाच, झोपण्यापूर्वी कॅफेनयुक्त पदार्थ टाळा.
मित्रांनो, झोप ही आरोग्याचे एक महत्त्वाचे अंग आहे. तिची योग्य काळजी घ्या आणि आपल्या शरीराला आणि मनाला हवं तसं पुनरुज्जीवित होऊ द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखी अशा उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत तंदुरुस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.